नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग बौद्ध जातक कथेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या सगळ्यांच्या स्वभावात लपलेल्या एका मोठ्या कमजोरीवर बोट ठेवते. चला तर मग जास्त वेळ न घालवता थेट कथेतच शिरूया.
तर गोष्ट सुरू होते एका अगदी साध्या प्रश्नानं, पण त्याचं उत्तर ते मात्र चांगलंच चक्रावून टाकणार आहे. खरं तर ह्याच एका प्रश्नामध्ये या अख्ख्या बोधकथेचं सार लपलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल.
बरं, तर आपण थेट कथेच्या वर्तमानात जाऊया. ही गोष्ट घडतीये Buddha च्या काळात आणि इथेच आपली ओळख होणार आहे या गोष्टीतल्या पहिल्या जोडीशी.
हे होते दोन तरुण भिक्षू, चांगल्या मोठ्या घरातले. पण त्यांना एका गोष्टीचा फार गर्व होता, तो म्हणजे त्यांच्या सौंदर्याचा. इतका की ते सतत एकमेकांसमोर स्वतःच्याच रूपाची तारीफ करत फिरायचे.
आणि त्यांच्यात वाद तरी काय, तर तोच एक. एक जण म्हणायचा, अहो तुम्ही सुंदर आहात, तर दुसरा लगेच म्हणायचा, पण मी सुद्धा काही कमी नाही. आणि हा वाद काही केल्या संपायचा नाही. का? कारण दोघांनाही स्वतःला जास्त सुंदर सिद्ध करायचं होतं.
शेवटी भांडून भांडून ते थकले आणि त्यांनी ठरवलं की आता या वादावर तोडगा काढायला हवा. मग काय, त्यांनी विचार केला की कुणा तिसऱ्यालाच विचारूया आणि म्हणूनच ते जवळच बसलेल्या एका वृद्ध स्थविराकडे गेले आणि त्यांच्यासमोर आपला प्रश्न ठेवला.
आणि इथेच गोष्टीत एक मस्त ट्विस्ट येतो. जेव्हा Buddha हे सगळं पाहतात तेव्हा ते त्या भिक्षूंना सांगतात की अरे, तुमचा हा वाद काही आजचा नाहीये. आणि मग ते त्या दोघांना घेऊन जातात एका खूप जुन्या काळात. बनारसचा राजा ब्रह्मदत्त होता त्या वेळात.
तर त्या जुन्या काळात काय झालं होतं? गंगा आणि यमुनेच्या संगमावर दोन मासे एकमेकांना भेटले. एक होता गंगेचा, दुसरा यमुनेचा. आणि गंमत बघा, जे त्या दोन भिक्षूंमध्ये झालं ना, अगदी तसंच ह्या दोन माशांमध्येही त्यांच्या सौंदर्यावरून भांडण सुरू झालं.
त्यांचा वादही अगदी सेम टू सेम भिक्षूंसारखाच. एक मासा म्हणाला, मी किती सुंदर आहे, तर दुसरा म्हणाला, अरे वा, तुम्हीही सुंदर आहात. म्हणजे बघा, हा जो मानवी गर्व आहे ना, तो तेव्हाही तसाच होता आणि आत्ताही तसाच आहे. तोच नमुना पुन्हा समोर आला.
आणि जसं त्या भिक्षूंनी केलं होतं अगदी तसंच या माशांनीही ठरवलं, आपला वाद मिटवण्यासाठी आपण कुणा तिसऱ्याकडे जाऊया. आणि त्यांची नजर पडली किनाऱ्यावर बसलेल्या एका कासवावर.
आता बघा, दोन्ही गोष्टी कशा एकाच बिंदूवर येऊन मिळतायत. एका बाजूला दोन भिक्षू आणि एक स्थवीर, दुसऱ्या बाजूला दोन मासे आणि एक कासव. दोन भांडणारे, एक न्यायाधीश आणि प्रश्न तो तर दोघांचाही एकच असणार आहे.
भिक्षूंनी स्थविराला विचारलं आणि माशांनी कासवाला. प्रश्न अगदी साधा, सरळ आणि थेट होता. आमच्या दोघांमध्ये जास्त सुंदर कोण आहे?
आता इथे भिक्षूंना तर धक्काच बसला, कारण त्या स्थविराने त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिलंच नाही. उलट स्वतःचीच बढाई मारायला सुरुवात केली. तो काय म्हणाला, मित्रांनो, तुमच्या दोघांपेक्षा तर मीच जास्त सुंदर आहे.
आणि तिकडे कासवानेही अगदी तेच केलं, पण जरा शायराना अंदाजात. त्याने आधी माशांची थोडी स्तुती केली आणि मग लगेच स्वतःला श्रेष्ठ ठरवत म्हणाला, अरे वा, मासे तर सुंदरच आहेत, पण माझ्यासारखा चार पायांचा प्राणी, त्याच्यापुढे तुमचं काय सौंदर्य?
आणि मग काय, दोन्ही कथांचा शेवट अगदी सारखाच झाला. ना भिक्षूंना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, ना त्या माशांना. उलट एका तिसऱ्याच जास्त मोठ्या बढाईखोरामुळे त्यांचा हिरमोड झाला आणि ते दोघेही चिडून तिथून निघून गेले.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. खरी गंमत तर आत्ता आहे. Buddha आता या दोन्ही कथांमधला संबंध उलगडून दाखवतात आणि त्यामागचा जो खरा अर्थ आहे तो समजावून सांगतात.
Buddha त्या भिक्षूंना काय म्हणाले? अरे भिक्षूंनो, तुम्ही लोकांनी स्वतःच्या रूपाची तारीफ करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. तुम्ही पूर्वीसुद्धा असेच बढाईखोर होतात.
आणि मग Buddha आंनी खरा खुलासा केला. ते म्हणाले, ते जे दोन मासे होते ना, ते म्हणजे तुम्ही दोन तरुण भिक्षू. तो जो बढाईखोर कासव होता तो म्हणजे हा वृद्ध स्थवीर. आणि गंगेच्या काठावरून हे सगळं नाट्य पाहणारा वृक्षदेव दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतःच होतो. बघा कसं वर्तुळ पूर्ण झालं.
या संपूर्ण कथेचा केंद्रबिंदू काय आहे? तर तो आहे व्यर्थ अभिमान, म्हणजेच व्हॅनिटी. हा एक असा गर्व आहे जो आपल्याला अशा फालतूच्या निरर्थक वादांमध्ये खेचून नेतो.
तर मग या गोष्टीतून आपण काय शिकायचं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे व्यर्थ अभिमानातून फक्त फालतूचे वाद निर्माण होतात. दुसरं म्हणजे जेव्हा आपण आपल्या कौतुकासाठी इतरांवर अवलंबून राहतो तेव्हा अपमान होण्याची शक्यता जास्त असते. कारण आपण पाहिलंच, एका बढाईखोराला दुसरा त्याहून मोठा बढाईखोर भेटतोच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते की गर्व हा मानवी स्वभावाचा एक असा नमुना आहे जो युगानुयुगे चालत आला आहे.
आणि गंमत म्हणजे ही इतकी जुनी गोष्ट आजच्या सोशल मीडियाच्या काळात किती चपखल बसते नाही का? जिथे प्रत्येकजण स्वतःचं प्रमोशन करतोय, स्वतःची जाहिरात करतोय. अशा वेळी आत्मविश्वास आणि व्यर्थ अभिमान यातली जी एक बारीक रेष आहे ना, ती खूपच पुसट झालीय. त्यामुळे प्रश्न हा उरतो की आपण स्वतःसाठी ही रेष कुठे आखलीय आणि नकळतपणे आपण ती ओलांडतोय का, यावर नक्की विचार करायला हवा.